निर्मलाताई कैलास मामा गिरवले आणि अभिजित भिंगारदिवे सरसावले लाडक्या बहिणींसाठी. प्रभाग क्रमांक तेरामध्ये मोफत लाडकी बहीण KYC आणि आयुष्यमान भारत कार्ड योजना कॅम्पचे आयोजन. अभिजित भिंगारदिवे आणि निर्मला कैलासमामा गिरवले यांचा स्तुत्य उपक्रम. लाडकी बहीण योजनेपासून कुठलीही लाडकी बहीण वंचित राहू नये याच उद्देशातून प्रभाग क्रमांक तेराचे नवनिर्वाचित उमेदवार निर्मला कैलासमामा गिरवले आणि अभिजित भिंगारदिवे यांच्या माध्यमातून तसेच आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक तेरामध्ये महात्मा फुले चौकात लाडक्या बहिणींसाठी KYC आणि आयुष्यमान भारत कार्ड योजनेचे मोफत कॅम्प आयोजित करण्यात आले आहे. सुवर्ण संधीचा प्रभाग क्रमांक तेरा मधील लाडक्या बहिणींनी लाभ घ्यावा असं आवाहन अभिजित भिंगारदिवे आणि निर्मला कैलासमामा गिरवले यांनी केले होते. या आवाहनाला प्रतिसाद देत परिसरातील लाडक्या बहिणींनी आणि नागरिकांनी या दोन्ही योजनेचा मोठ्या संख्येत लाभ घेतला. याप्रसंगी निर्मला गिरवले, अभिजित भिंगारदिवे, ओमकार गिरवले, आकाश शिंदे, स्वप्नील बोराडे, सागर मिसाळ, सागर धीवर, अमित पाडळे, सुमित जायभाय, अनिकेत वाघमारे आदी उपस्थित होते. निर्मलाताई गिरवले आणि अभिजित भिंगारदिवे यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवून दिल्याबद्दल लाडक्या बहिणींनी आभार व्यक्त केले.
ताई, आज तुम्ही प्रभाग क्रमांक तेरा मध्ये KYC करायला आलेला आहात, अं, काय सांगाल आणि आपलं नाव काय?
माझं नाव अलका बागानगरे आहे. ते प्रभाग प्रभाग क्रमांक तेरामध्ये KYC ठेवले, खूपच चांगलं काम केलं. धावपळीच्या जीवनात स्त्रीला हे न जमणारं काम शॉर्टकटमध्ये होतंय, हेच खूप गरजेचं आहे.
आणि महत्वाचं म्हणजे ते निशुल्क अं, हा.
पैसे न लागता, पैसे न घेता हे काम चालू केलंय. बाहेर पैसे देऊन दोन दोन घंटे उभा नंबराला उभा राहून कामधंदा सोडून उभा राहावं लागतं, त्याच्यामुळे हे केलं ते खूपच चांगलं केलं.
हा. निर्मलाताई अ, गिरवले आणि अभिजित दादा भिंगारदेवे यांच्या माध्यमातून ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, काय सांगाल?
नाही, त्यांनी ते हे खूपच चांगलं केलं. एक लेडीजचा विचार करून त्यांनी हे काम केलं, त्याच्यामुळे मी त्यांचे खूप मनापासून आभार मानते. एवढंच लेडीजला पाहिजे.
आणि आमदार संग्राम जगताप हे देखील नेहमीच महिलांच्या बाबतीत असेल, विकासाच्या बाबतीत असेल तत्पर असतात. आज त्यांच्या मार्गदर्शनाखालीच अ, हा कॅम्पचं आयोजन करण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
हो, ते तर एकदमच चांगले आहे. भैयांच्या मागं लोक उभं असल्यावर मागं जाऊ शकणार नाही, ते पुढेच येणार कायम.
नक्कीच, धन्यवाद. ताई, अ, तुझं नाव काय?
माझं नाव दिशा जाधव.
बरं, आ- आज तू अ, इथे KYC करायला आलेली आहे, अ, काय सांगशील?
हो. तर अ, प्रभाग क्रमांक तेरामध्ये उमेदवार असलेले अभिजित भिंगारदिवे तसेच निर्मला गिरवले यांच्यामार्फत आज ई KYC, लाडक्या बहिणींची ई KYC करायसाठी त्यांनी इथं सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तेच जर आपण इंटरनेट कॅफे वगैरे मध्ये गेलो तर भरपूर जास्त गर्दी असते, त्यामुळे या सुविधा बहिणींना उपलब्ध होत नाही. तर त्यांनी त्या सहजासहजी इथं तेही मोफत उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्याबद्दल अ, प्रभाग क्रमांक तेरा मधील सर्व महिलांच्या वतीने मी त्यांचे आभार मानते.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद धन्यवाद. आणि आपण पाहतोय की सध्या KYC करताना अनेक महिलांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. ऑनलाईन लिंक लवकर ओपन होत नाही, त्यामुळे त्यांचा एक गोंधळ होतोय. अ, काय सांगाल?
अ, हो, ऑनलाईन नाही होत हे. आणि आम्ही पण रस्त्याने चाललो होतो, भैयांचा फोटो आणि K Y C E K Y C दिसली, आम्ही थांब थांबलो आणि करून घेतली, आमची झाली.
हा हा म्हणजे नक्कीच निर्मलाताई गिरवले आणि अभिजित भिंगारदिवे यांच्या माध्यमातून आज तुम्हाला ही सुविधा उपलब्ध करून मिळाली आहे.
त्यांचे खूप धन्यवाद. दिली, मिळाली आहे.
हा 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 झाली का KYC?
हो, झाली.
झाली ना? ओके, धन्यवाद. ताई, आज प्रभाग क्रमांक तेरा मध्ये निर्मलाताई गिरवले आणि अभिजित भिंगारदिवे यांच्या वतीने महिलांच्या लाडकी बहीण योजनेसंदर्भात KYC करण्याची ते सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे, काय सांगाल?
चांगली सुविधा आहे. हा, हे ला- लाडकी बहीणची सुविधा एकदम चांगली. ते KYC करून दिलं म्हणजे आपल्याला सोपं होतं.
हा,
हां, ते गे- प्रभाग नंबर तेरामध्ये गिरवले आणि भिंगारदेव यांनी ते सुविधा केली, त्यांना खूप खूप आभार आहे.
भिंगारदिवे, धन्यवाद.
आज अ, दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी महात्मा फुले चौक येथे अ, सरकारने जी योजना राबवलेली आहे लाडकी बहीण योजना, त्याकरिता त्यांनी आता ई KYC सुद्धा करायला सांगितलं आहे. तर तेच त्याच अ, संदर्भात ई के वाय सीचा आम्ही मोफत कॅम्प इथे महात्मा फुले चौकात भरवला आहे आणि त्याच्याबरोबर आयुष्यमान भारत कार्ड ही जी प्रधानमंत्रींची योजना आहे त्याची सुद्धा आयोजन इथं आम्ही मोफत केलेले आहे. तरी हा पाच दिवसाचा कॅम्प होता, तरी एक नागरिकांच्या आग्रहाखातीर व जास्त प्रमाणात गर्दी होत असल्या कारणाने आम्हाला हा कार्यक्रम अजून एक दिवस कॅम्प वाढवावा लागतोय. तरी आज आणि उद्या महात्मा फुले चौक येथे हा कॅम्प आम्ही ठेवणार आहोत. तरी सर्व नागरिकांना विनंती आहे की सगळ्यांनी येऊन लवकरात लवकर आपली ई KYC करून घ्यावी.
काही महिलांचा असा संभ्रम आहे की यामध्ये पतीचं कार्ड लागतं किंवा वडिलांचं कार्ड लागतं, पण यात जर दोन्ही नसेल तर मग त्यांनी काय करावं असं काही महिलांचं म्हणणं आहे, तर काय सांगाल?
आता जी लाडकी बहीण आहे ज्यांना अ, हे ई KYC करायचं आहे, जर त्यांच्याकडे पतीचं आधार कार्ड नसेल तर ते त्यांचं मुलाचंही कार्ड घेऊन येऊ शकतात किंवा त्यांना अजून जी काही शंका आहे ती इथं आल्यावर शंभर टक्के त्यांची पूर्ण क्लिअर होईल व त्यांना ई KYC शंभर टक्के करून मिळेल.
माननीय आमदार संग्रामभाई जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ई के वाय सीचा कॅम्प आम्ही मागील एक चार दिवसापासून माळीवाडा सारसनगर भागात घेत होतो. आज इथे महात्मा फुले चौकात आज कॅम्पचा पाचवा दिवस आहे, पण नागरिकांची वाढती संख्या व नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद यासाठी आम्ही हा कॅम्प एक दिवस अजून वाढवण्याचं ठरवलं आहे. पण नागरिकांनी तेरा प्रभागातील सगळ्या नागरिकांनी इथं येऊन आपली ए के वाय सी, आयुष्यमान भारत कार्ड योजना, हे जे काही योजना असतील, सरकारी योजना असतील, याचा लाभ घ्यावा व आमच्याकडून अजून असे समाजोपयोगी कार्यक्रम माननीय आमदार संग्रामभाई जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली चालू राहतील. नागरिकांनी त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद देत राहावा.